तर लोक म्हणतात ह्याच तामिनीच्या घाटात आहे ना भूत ख्यात दिसत यात. आणि आम्ही त्याच घाटातून एवढ्या रातचं चाललो होतो आणि घाटाच्या मधोमधच आमची गाडी थांबली. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे ना हद्दच झाली, कारण की मी आज चक्कर रातच्या साडेबारा वाजता आंघोळ केली. आणि अशी माझ्यावरती वेळ का आली, तर मी चाललोय आमच्या मामाच्या घरी. आणि ते बी कायमुळं, तर दाजीने मला कॉल केलता आणि म्हणले होते रातच्या तीन वाजता आपल्याला निघायचंय, म्हणून मी रातच्या बाराला आंघोळ केली आणि एक वाजता वैभवला बोलावलं. मैत्री ह्याला म्हणतात, मित्रासाठी दुपारी एकला बाहेर जायचं असू दे, नाही तर रातच्या एक वाजता पोरं नाहीच म्हणत नाही. मग रातच्या एक वाजता सुनसान रस्त्यावरून जात जात त्यांनी मला माझ्या मामाच्या घरी सोडवलं. तर मामाची तर मी आलोय. मामाच्या पोराला म्हणलं होतं स्लेपवरती काहीतरी हातरायला घेऊन आणून ठेव, त्यांनी काहीच नाही आणलं. बघू दे काय करते. आत्ताशी आलं इकडे बाहेर गेला काय माहित. झोपले नाही तुम्ही अजून?
पाणी आहे काय?
जेलमधलं पाणी. तर मामाच्या पोराने मला पाणी प्यायला असलं भांड दिलंय की त्या भांड्याला बघून असं वाटतंय जेलमध्ये चालू आहे. आणि एवढ्या रात मी मामाच्या घरी आलोय कायसाठी, तर रायगडावर जाण्यासाठी. रायगडावरती उद्या जायचंय पहाटे चार वाजता. दीदी म्हणली तिकडे राहिले, म्हणलं मामाच्या इथं राहतो, मग येतो उद्या सकाळ सकाळ तुझ्याकडे.
नको.
नको नको तसे
काय म्हणली?
नको, लय मच्छर चावत्या मला.
म्हणले.
अगं मला जायचंय पहाटे तीन वाजता, मग परत इथं उठन बिट आम्ही वरच्या वर जाईन मग निघून.
ते मग आई नुसती उठन चार वेळा.
अरे गजा जा बाबा, नको, लय मच्छर चावते.
आई झोपायचंच नाही.
हे आहे की ओढ आहे की ते नाही चालत.
अगं तू झोप आई, मी जातो.
तू कवाशी आला?
हे का आत्ता चालली, झोपतो वरती, मग कसं पाट पाट जाते, परत तुमची दहा बारा झोप. मग पहाटे जायचे तीन वाजता, परत आता उठणार, परत तीन वाजता उठायला लागेल, मग जाईन तीन वाजता.
किती वाजता जायचं?
दीदीचा फोन आला होता तसाच.
हं.
जाऊ का, झोपतो वर.
चालू आहे का माहिती आहे?
कोणाला दीदीला? मग दीदी म्हणलं होती राहिला ये, तिला म्हणलं नको, येतो रात्री.
नाही नाही, आता तिला माहिती नाही का?
हा तिला सांगितले मामाच्या इथं राहिलोय म्हणून, मला फोन कर म्हणलं उद्या सकाळी उठलं.
हं.
तर उद्या सकाळी ना पहाट चारच्या दरम्यान आम्हाला जायचंय रायगडावरती दाजीन दिदींसोबत. तर त्याच्यासाठी म्हणलं मग मामाच्या इथे येऊन झोपावा. खालीच झोपलो असतो पण परत चार वाजता उठायला लागेल, परत मामाच्या यायची मामाची आणि त्यांच्या झोप होऊन मोड होईल. तिथं म्हणतात खालीच झोप, पण नको आपलं वरच झोपता येईल, नको त्रास इथं. मग मामाचा पोरगा मी इथं कुठेतरी झोपन. आणि मग पहाटे चारला जायचंय म्हणून म्हणलं मग मामाचीच राहिलाय वा. आणि इथून लगेच दिदीचं घर आहे तिथं जवळच, मग इथंच राहायला आलोय. मग आई माझ्या आईन ती म्हणत होती खाली झोप, पण म्हणलो परत त्यांना पहाटे चारला उठायला लागेल, मग त्याच्यापेक्षा आपलं वरच झोपता येईल. मी आंघोळ बिंघोळ आता करून आलेलो आहे, मग इथूनच उठन, तसाच गाडीत बसन आणि रायगडाला निघन.
तुला कोण सोडायला तर?
मित्र आलता.
तेच म्हणलं ते चेतक होते, चेतक होते ना त्याच्यात.
डॉन म्हणतात डॉन. हा अरे जागा कुठं राहिली, मिरच्या आणि मिरच्या सगळी इथं.
मी तर आहे की.
खाली डायरेक्ट गोधडी टाकणार का?
काय ते जाडून गेलं.
हे काय पोते बिते नाही खराब, पोते हातारली असती खाली आणि मग त्याच्यावर गोधडी टाकली असती.
हम्म? तेच करू.
तू कुठं तरी जाऊ द्या मग आता काय. डॉन म्हणतात डॉन. इथं वरती झोपणार आहे आता, ते झाडू आणाय गेलाय, मग झाडून बिडून घेईन, थोडा वेळ झोपन, चार पाचच्या दरम्यान उठन आणि दिदीन त्याच्या संग रायगडावर निघन. अयो ते जाटा काढलं तर अजून होते
तिला लई शिव आहे ना.
का टाकायची गोधडी तशी. कडवयला अयो लय खाका नाही रे, गोदाड धुवायला लागणार आहे सध्या. स्लॅब कोण झोपत नाही म्हणून पक्का खाकाना झालाय. आणि आईला माहित नव्हतं येणार आहे म्हणल्यावर जाडून बिडून काहीच घेतलं नव्हतं. मग आम्ही तशीच गोधडी टाकलीत. आपल्याला काय फक्त दोन तीन तास झोपायचंय. सिद्ध्या तू रिलॅक्स झोप कवर, पण मी जाईन उठून पहाटच. तर मामाच्या आईची त्यांची झोप नाही मोडा म्हणून मी वर झोपाय आलो. आणि दहा बारा खाली जाऊन दरवाजा उघडायला होते. आत्ता ओढ मसा नाही खाली गेलता. भेटलं का? लाव, मला नाही लावायचं, मी पाच मिनिटं झोपणार आहे फक्त. मला अजून ब्लॉग एडिट करायचा आहे. मग तो ब्लॉग एडिटिंगला बसतो, पाच मिनिटात ब्लॉग एडिट करतो, पाच मिनिटं मग तसं अर्धा एक तासाचं आहे आणि मग झोपतो. तर मामाची आई म्हणत होती वर नका झोपू, मच्छर लय चावन. पण मला वाटलं कायचं काय चावत आहे, पण आत्ता मरणाचं मच्छर चावत आहे. अख्खी टूप लावली तरी पण चावत आहे. त्याला झोप येईना, माझ्यामुळे या चाल झाली. आत्ता वाजल्यात पहाटाचं चार आणि दाजीन त्यांचा फोन आलता की उरक जायचंय. सिद्ध्याच्या अंगावरती आता डबल गोधडी टाकली, ह्याला काही उठवणार नाही. मग ह्याला असंच झोपून देऊ आणि आपण निघू रायगडावरती जायला. काय तुम्हाला एवढ्या पाठ होते, मग खालीच झोपलो असतो की आम्ही. मी म्हणलो माझ्यामुळे झोप मोड होईल म्हणून मी वर झोपलो, पण मग आपण ती सगळीच उठल्यात का तर त्यांच्या आष्टर जायचा टाइम झालाय म्हणून.
दाजींसोबत आहे ना माझ्याच बरोबर माझा मावस भाऊ आणि त्याची फॅमिली पण येणार होती. आणि मी उरकून यांच्या घरी आलोय तरी यांची अजून पण तयारी बाकी होती.
दाद्या तुला पण नाही न्यायचं.
नाही.
इकडे बघून बोल की, इकडे बघ काय मोबाईल मध्ये.
ते बघ कसला भारी मोबाईल.
काय
तुला यायचंय का नाही?
यायचं?
कुठं चाललोय आपण?
आ जाऊ
कुठं चाललोय?
कोणत्या?
कोणत्या?
रायगड.
आणि दीदीला न्यायचेत का नाही?
नाही.
का?
किती पैसे पडले?
ओय टकलू चष्मा
कोण आहे?
तू चन कोणी?
बरं आता.
हा सांग चल, कुठं चाललोय आपण?
कुठं जायचंय?
अरे तू सांग कुठं जायचंय, मला नको विचारू.
किती चाललोय?
कोणत्या?
रायगड.
कॉलर नाही आपल्याला, हात खाली घे, हाताची गडी घाल. हा कुठं चाललोय आपण?
रायगडला.
हा पण तुला तर जाताना शाळेत सोडायचंय.
नाही.
का नाही?
मी बी जाणार.
हे विचार की पप्पाला काय करायचं तुला शाळेत सोडायचं जात आता.
नाही.
हा रा हा
नाही करायचं.
काय नाही चाललोय आपण?
गाडी.
तुला दिसते का चष्म्यातून काय?
हा.
उरकलं का? चल तुम्हाला शाळेत सोडवायचंय. अरे हा हे का आधी आलाय दप्तर घेऊन, जा दप्तर घेऊन ये.
हो का आधी आलाय.
तुम्हाला जात तर सकाळच्या शाळेत सोडायचंय आणि मग आम्ही जाणार आहे. मेकअप बघ, काश्मीरला चाललीत काय?
मम्मीची पण आणली ती घातली मम्मी.
हा पण तू ती काय घातली खाली ती? ए
तुला काय करायचंय?
ती पॅन्ट का नाही घातली तू?
ते हिंदवीला काय असली पॅन्ट घातलीत?
तिथे गेल्यावर घालायची तसं.
अरे पण ती बारक्यापणीची घातली ती अर्धीच. अरे ती कसली दिसते?
जीन्स घालायची ना नंतर ना.
ह्यो कसं आहे बघ सिंगम.
आणि मग ह्यांचं उरकल्यावरती आम्ही गाडीत जाऊन बसलो आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून आम्ही ताम्हिणी घाटाकडे निघालो. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही नेमकं चाललोय तरी कुठं, ते तर मी तुम्हाला सांगतोच, पण बरीच जण म्हणतात की ह्या ताम्हिणीच्या घाटात भूत आहे. आणि आम्ही पण नेमकी गाडी घाटातच थांबवली होती आणि ते कायमुळं तर आमच्या गाडीतल्या भूतांमुळं. ही भूत नुसती आबारगाबार खात होती आणि थोडं अंतर झालं की लिंबाचा वास घेता घेता उलटी आली असं म्हणत होती.
तर इथं गाडी दहा बारा थांबायला लागते का ते पिल्ल दहा बारा म्हणतात उलटी आली आणि बाथरूमला आली आणि हे झालं ते झालं. थंडी वाजते खाली खाली चल ये खाली. कांत्या भाई ठंडा है क्या? ठंडी लग रहा है क्या? आ ओ साहब जी ठंडी लग रहा है क्या?
मग तुमच्याकडे आहे का असली भूत? आणि राहिला प्रश्न ह्या ताम्हिणी घाटातल्या भूतांचा, तर आमच्या देवांनी ना महत्वाच्या मोहिमा ह्याच दरी खोऱ्यांमध्ये ना रातच्या अमावस्येच्या पार पाडले आणि आम्ही त्याच देवाला पूजणार मावळे म्हणल्यावर आम्हाला कसली भीती. आणि आता पण आम्ही ना त्याच देवांच्या दर्शनाकरता त्यांनी बांधलेल्या स्वर्गावरती चाललोय.
पण त्याच रायगडावरती जात असताना ना हा ताम्हिणी घाट लागतो आणि सगळी जण म्हणतात ह्याच्यामध्ये भूत आहे. मग तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का नाही, का तुम्ही ऐकलंय का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याच्याच बरोबर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलाय ते मला समजावा म्हणून कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय नक्की म्हणा.
आणि इथून पुढचा आम्ही रायगडावरती पोहोचलेला, रायगडावरती काय काय केलं, महाराजांचं दर्शन कसं केलं, त्याच्यावर
त्याच्यावरती भाग दोन आणलेला चालतोय का नाही ते पण नक्की सांगा. रामकृष्ण हरी. आणि त्याला बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा बरं का.